काटा लगा या सुपरहिट म्युझिक व्हिडिओमुळे घराघरात पोहोचलेली आणि big boss 13 मधून प्रचंड प्रसिद्धी मिळवलेली अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या अकाली निधनानं संपूर्ण मनोरंजन सृष्टीला जबरदस्त धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी उशिरा रात्री शेफालीला हृदयविकाराचा झटका आला होता. शेफालीच्या निधनाच्या बातमीनं पुन्हा एकदा सिद्धार्थ शुक्लाची आठवण सुद्धा सगळ्यांना येते, कारण त्याचाही मृत्यू कमी वयात हृदयविकाराच्या झटक्यानं झाला होता. यांसारखे अजून बरेच कलाकार आहेत ज्यांना कमी वयात हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला. आता शेफालीच्या निधनानं पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली ती याची की एवढ्या लहान वयात शारीरिकरित्या तंदुरुस्त असताना सुद्धा अशा लोकांना हृदयविकाराचा झटका का येऊ लागलाय? तरुणांमध्ये वाढती हृदयविकाराची प्रकरणं का वाढू लागली आहेत? याची काही स्पेसिफिक कारणं आहेत का? या आणि याच्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टींवरच आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. एकेकाळी हृदयविकार हा वयोवृद्धांचा आजार मानला जायचा, पण आता चित्र पूर्णतः वेगळं आहे. आज 18-20 वयाची मुलं मैदानात खेळता खेळता कोसळतात. 30-35 वर्षांची मुलं जिममध्ये वर्कआउट करताना त्यांना हृदयविकाराचा झटका येतोय. कोविड नंतरच्या काळात तर ही संकटं झपाट्यानं वाढलेली पाहायला मिळतात. डॉक्टरांनी याला पोस्ट कोविड कॉम्प्लिकेशन्स म्हटलं होतं, तर काही जण याला जीवनशैलीचा धोका म्हणतायत. वय कमी आहे, शरीर तंदुरुस्त आहे म्हणून आपल्याला काही होणार नाही हे समजणंच आता फार धोकादायक ठरायला लागलंय. आता काल झालेल्या shefali jariwala हिच्या निधनानं पुन्हा एकदा तरुण वयात येणाऱ्या heart attack वर चर्चा होऊ लागली. शेफालीच्या निधनानं सिद्धार्थ शुक्लाची सुद्धा आठवण सगळ्यांना आली आहे. फक्त शेफाली आणि सिद्धार्थ हे दोघेच नाहीयेत ज्यांचा मृत्यू हृदयविकारानं अकाली मृत्यू झाला होता. बिग बॉसची स्पर्धक सोनाली फोगट हिचा सुद्धा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याचं बोललं जात होतं. तसेच प्रसिद्ध गायक के के यांचा सुद्धा मृत्यू heart attack नेच झाला होता. अशी अनेक नावे आहेत ज्यांना heart attack मुळे वेळेच्या आधी एक्झिट घ्यावी लागली. आजकाल तरुण वयात हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होण्याच्या घटना झपाट्यानं वाढतात. ही फक्त एक अपवादात्मक घटना नाहीये, तर आरोग्याच्या दृष्टीनं धोक्याची घंटा आहे जी आपल्याला वेळच जाग करते. आता यावर आपण सविस्तर बोलूयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की याची कारणं नेमकी काय काय असू शकतात. हृदयविकाराचा धोका का वाढतो याची महत्त्वाची कारणं. आजकाल तरुणांमध्ये अचानक हृदयविकाराचा झटका येणं ही गोष्ट धक्का देणारी असली तरी ती अपवाद राहिलेली नाहीये. यामागे काही मुख्य वैद्यकीय आणि जीवनशैलीशी संबंधित कारणं आहेत. पहिला कारण आहे कौटुंबिक इतिहास. जर तुमच्या आई वडिलांना, भावंडांना किंवा जवळच्या नातेवाईकांना हृदयविकाराचा झटका आला असेल तर तुम्हालाही हृदयरोगाचा धोका वाढतो. जेनेटिक रिस्क हे एक मजबूत फॅक्टर आहे. धूम्रपान. सिगारेट किंवा तंबाखूचं कोणतंही सेवन हृदयाच्या रक्तवाहिन्यांवर परिणाम करतं. धूम्रपानामुळे रक्तदाब वाढतो, कोलेस्ट्रॉल बिघडतो आणि रक्तात गाठी तयार होण्याची शक्यता वाढते. लठ्ठपणा. अधिक वजनामुळे उच्च रक्तदाब, वाढलेलं कोलेस्ट्रॉल आणि इन्सुलिन रेसिस्टन्स हे त्रास होतात, जे सर्व थेट हृदयविकाराचं कारण ठरतात.
मधुमेह. टाईप 1 किंवा टाईप 2 मधुमेह असलेल्या तरुणांना हृदयविकार होण्याचा धोका दुपटीनं अधिक असतो. साखरेचं असंतुलन शरीरातील रक्तवाहिन्यांवर परिणाम करतं. उच्च रक्तदाब. ब्लड प्रेशर जास्त असेल तर हृदयावर सतत ताण येतो. हे हृदयाला कालांतरानं कमकुवत करतं आणि झटका येण्याची शक्यता वाढते. उच्च कोलेस्ट्रॉल. ब्लडमध्ये LDL वाढल्यानं रक्तवाहिन्यांमध्ये प्लेक्स तयार होतो, ज्यामुळे रक्तप्रवाह अडतो आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. अंमली पदार्थांचा गैरवापर. कोकेन, मेथ आणि इतर उत्तेजक ड्रग्ज हृदयावर तात्काळ आणि धोकादायक परिणाम करत असतात. त्यामुळे अचानक कार्डियाक अरेस्ट येऊ शकतो. ही आहेत काही महत्त्वाची कारणं जी तरुण वयात येणारा heart attack मागे असू शकतात. आता यासाठी आपण स्वतःच आपल्या हृदयाची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर आपल्या रोजच्या आयुष्यात काही साध्या गोष्टी करून सुद्धा आपण ते करू शकतो. कसं करू शकतो त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. हृदय निरोगी ठेवण्यासाठी घरगुती आणि सोपे उपाय. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत हृदय निरोगी ठेवणं अत्यावश्यक झालंय. खाली दिलेले घरगुती उपाय नियमित केल्यास हृदयरोगाचा धोका मोठ्या प्रमाणात टाळता येऊ शकतो. दररोज किमान 30 मिनिटं चालणं किंवा व्यायाम करणं. चालणं, जॉगिंग, योगा किंवा सायकलिंग यासारख्या शारीरिक क्रिया केल्यानं रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदय मजबूत राहतं. संतुलित आणि हृदयासाठी पोषक आहार. आहारात फळभाज्या, कडधान्य, ओट्स, बदाम आणि कमी सॅच्युरेटेड फॅट असलेले पदार्थ घ्या. तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. वजन नियंत्रणात ठेवा. लठ्ठपणामुळे रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि मधुमेहाचा धोका वाढतो, जे थेट हृदयाला हानी पोहोचवतात. धूम्रपान आणि मद्यपान टाळा. सिगारेट, तंबाखू आणि अल्कोहोल हे हृदयासाठी घातक आहेत. त्यांचा त्याग केल्यानं हृदयविकाराचा धोका 50% घटतो. तणाव कमी करा. योगा, ध्यान, श्वसनतंत्र वापरून मानसिक ताण नियंत्रणात ठेवा. सततचा स्ट्रेस हृदयावर थेट परिणाम करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, पुरेशी झोप घ्या. दररोज 7-8 तासांची गाढ झोप हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक आहे. अपुरी झोप ब्लड प्रेशर आणि हार्मोनल असंतुलनता वाढवते. थोडक्यात सांगायचं झालं तर हृदय निरोगी ठेवायचं असेल तर ताण कमी करा, आहार सुधारा आणि शरीराची हालचाल ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.